एकोणचाळीस. खालीलपैकी कोणती पिके अत्यंत आम्लधर्मी मृदेस सहनशील आहेत? एक एरंड भात ओट, दोन गहू भात वांगी, तीन मका भात टोमॅटो, चार कोणतेही नाही. स्पष्टीकरण. एक एरंड भात ओट. आम्लमाती म्हणजे ज्यांची pH मूल्य बहुतेक वर्षभर पाच पॉईंट पाचपेक्षा कमी असतो. ते अनेक विषारी अॅल्युमिनियम तसेच कमतरता मॉलिब्लेडम आणि इतर वनस्पती प्रतिबंधक परिस्थितीशी संबंधित आहे. चाळीस. पित्ताशयात साठविलेल्या पित्ताचा मूळ स्रोत खालीलपैकी कोणता? एक यकृत, दोन पित्ताशय, तीन स्वादुपिंड, चार लहान आतडे. स्पष्टीकरण. दोन पित्ताशय. यकृत-यकृताच्या खालच्या भागात पित्ताशय असते. ते पित्तरस साठवते. यकृत ही सर्वात मोठी ग्रंथी आहे. यकृत स्थान पोटाच्या उजव्या बाजूला आहे. यकृत कार्य ऊर्जा, लोह, क्षार, जीवनसत्वे साठवणे. पित्तरस स्त्रावतात त्यामुळे अन्न पचनास सोपे जाते. यकृत वजन एक पॉईंट दोन ते एक पॉईंट पाच किलो. एक्केचाळीस. दूषित पाण्यापासून पसरणारा रोग कोणता आहे? एक कुष्ठरोग, दोन न्यूमोनिया, तीन कावीळ, चार मधुमेह. स्पष्टीकरण. तीन कावीळ. दूषित पाण्यापासून पसरणारे रोग अतिसार, कॉलरा, टायफॉइड, पोलिओ इत्यादी. हवेमार्फत होणारे रोग अँथ्रॅक्स, चिकनपॉक्स, इन्फ्लुएन्झा, गोवर, न्यूमोनिया, सर्दी, क्षयरोग इत्यादी. बेचाळीस. दैनंदिन आहारात फॉस्फरसच्या त्रुटीमुळे डॅश डॅश हा विकार संभवतो. एक रातांधळेपणा, दोन ॲनिमिया, तीन गलगंड, चार वाढ खुंटणे. स्पष्टीकरण. चार वाढ खुंटणे. सातशे मिलीग्रॅम रोज दातांच्या व हाडांच्या विकासासाठी फॉस्फरस सेवन आवश्यक आहे. स्रोत हिरव्या पालेभाज्या, शेंगा, काजू. फॉस्फरस दोन प्रकारचा असतो, पांढरा, लाल. पांढरा विषारी असतो तर लाल विनाविषारी आहे. त्रेचाळीस. थुंबा हे उपग्रह प्रक्षेपण केंद्र भारतातील डॅश डॅश राज्याच्या किनाऱ्यावर आहे. एक ओडिसा, दोन महाराष्ट्र, तीन केरळ, चार आंध्र प्रदेश. स्पष्टीकरण. तीन केरळ. थुंबा हे उपग्रह प्रक्षेपण केंद्र केरळ राज्यात आहे. Vikram Sarabhai space centre, Satish Dhawan space centre Sriharikota, Andhra Pradesh इथे आहे. ओडिसामध्ये अब्दुल कलाम बेटावरही प्रक्षेपक केंद्र आहे. चव्वेचाळीस. मार्गदर्शक तत्त्वे हे कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून भारतीय राज्यघटनेत अंतर्भूत करण्यात आले आहे? एक आयर्लंड, दोन कॅनडा, तीन ऑस्ट्रेलिया, चार दक्षिण आफ्रिका. स्पष्टीकरण. एक आयर्लंड. मूलभूत हक्क अमेरिकेचे संविधान, मार्गदर्शक तत्त्वे आयर्लंडचे संविधान, मूलभूत कर्तव्ये सोव्हिएत रशियाचे संविधान, समवर्ती सूची संसदेची संयुक्त बैठक ऑस्ट्रेलिया, घटनादुरुस्ती पद्धत दक्षिण आफ्रिका, राज्यपाल नियुक्ती कॅनडा.
पंचेचाळीस. शिक्षणाच्या हक्काबाबत संविधानातील घटना दुरुस्ती कोणती? एक चौऱ्याऐंशीवी, दोन पंच्याऐंशीवी, तीन शहाऐंशीवी, चार सत्त्याऐंशीवी. स्पष्टीकरण तीन शहाऐंशीवी. कलम एकवीस ए, शिक्षणाचा हक्क. शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीने दोन हजार दोनने घटनेत कलम एकवीस ए समाविष्ट करण्यात आले आहे. कलम एकवीस ए नुसार राजसंस्था सहा ते चौदा वर्षांपर्यंतच्या मुलांना कायद्याने ठरविल्यानुसार मोफत व अनिवार्य शिक्षण उपलब्ध करून देईल. शेहेचाळीस. भारतीय संसदेवर हल्ला कधी झाला होता? एक तेरा डिसेंबर दोन हजार बावीस, दोन तेरा डिसेंबर दोन हजार एक, तीन सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ, चार सव्वीस डिसेंबर दोन हजार नऊ. स्पष्टीकरण दोन तेरा डिसेंबर दोन हजार एक. तेरा डिसेंबर दोन हजार एक हा भारतीय इतिहासातील काळा दिवस आहे. या दिवशी भारतीय लोकशाहीवर सर्वात मोठा हल्ला झाला होता. भारतीय संसदेवर लष्कर आणि तय्यबा आणि जैश ए मोहम्मदचे अतिरेक्यांनी अचानक हल्ला चढवला होता. या हल्ल्यांमध्ये जवळपास चौदा जणांचा मृत्यू झाला. सत्तेचाळीस. त्रिस्तरीय पंचायत राजची संकल्पना कोणत्या समितीने मांडली? एक सरकारिया समिती, दोन दांडेकर समिती, तीन अशोक मेहता समिती, चार बलवंत राय मेहता समिती. स्पष्टीकरण चार बलवंत राय मेहता समिती. एकोणीसशे सत्तावन्न बलवंतराय मेहता समिती, त्रिस्तरीय पंचायत राज. एकोणीसशे सत्याहत्तर अशोक मेहता समिती, दोन स्तरीय पंचायत राज. वरील दोन्ही समित्या केंद्र सरकारच्या होत्या. अठ्ठेचाळीस. कोणतेही अर्थविधेयक डॅश डॅश सहीशिवाय संसदेत प्रस्तुत करता येत नाही. एक पंतप्रधानांच्या, दोन राष्ट्रपतीच्या, तीन अर्थमंत्र्यांच्या, चार अर्थसचिवाच्या. राष्ट्रपतींची मंजुरी मिळाल्यानंतर विधेयकाचे कायद्यात रूपांतर होते. धनविधेयक राष्ट्रपतींच्या पूर्वसंमतीने मांडलेले असल्याने त्यास. एकोणपन्नास. बजेट दोन हजार तेवीसमध्ये नव्याने प्रस्तावित केलेली अमृत धरोहर ही योजना कशाशी संबंधित आहे? एक नदी संवर्धन, दोन दूध उत्पादन, तीन पाणथळ विकास, चार पाऊस व्यवस्थापन. स्पष्टीकरण तीन पाणथळ विकास. अमृत धरोहर दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पात या योजनेचा उल्लेख केला गेला. याचा उद्देश देशाच्या पाणथळ प्रदेशातील नैसर्गिक सौंदर्य आणि विविधता जपणे यासाठी सुरू केली. पन्नास. सी पी राधाकृष्णन यांनी बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला भारताचे उपराष्ट्रपती म्हणून शपथ किती वाजता घेतली? एक नऊ वाजून सकाळी, दोन दहा वाजून दहा मिनिटे सकाळी, तीन अकरा वाजून तीस मिनिटे सकाळी, चार बारा वाजून दुपारी. उत्तर आहे दोन दहा वाजून दहा मिनिटे सकाळी.